ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्यात झाल्या आपल्याला तर इथून पुढचा विचार करायचा आहे की कशा पद्धतीने आपल्याला महादेवीला परत आणता येईल म्हणजे मला तर मी तुम्हाला सांगू शकत नाही मला संपूर्ण महाराष्ट्र नाही देशात नाही मला इंटरनॅशनल कॉल झाली होती आव्हान काही करण्याची आवश्यकता नाही कारण त्यांची इच्छाशक्ती जी आहे तिला परत आणण्यासाठी ही जेवढी मजबूत आहे की कुणाला काही करावं लागणार नाही ती येणारच आहे हे मी सगळ्यांना विश्वास व्यक्त करून इला अनेक दिवस, में दोनस दिवस चे तुमी हो मी दोनच दिवस झाले तसे सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत होतो मी स्वतः कोल्हापूरमध्ये नव्हतो मी बाहेर प्रवास करत होतो पण संपूर्ण ह्या विषयाची गांभीर्यता कळताच मी सगळं सोडून आज सकाळच्या फ्लाईट इथं आलो आणि उतरलो इथे इथं डायरेक्ट मठात आलो स्वामीजींची भेट घेतली इथल्या सर्व नागरिकांची भेट घेतली खास करून युवा पिढी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहे ते बघून सुद्धा मला आनंद झाला आणि ते बघत असताना सुद्धा प्रत्येकाच्या चेहऱ्यावरच्या चे भावना या बघताना मी सुद्धा फार भावुक झालो ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्या झाल्या आपल्याला तर पुढचा विचार करायचा आहे की कशा पद्धतीने आपल्याला महादेवीला परत आणता येईल आता ह्याच्यामध्ये उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय सामील असल्यामुळं थोडं लिगली त्याचा अभ्यास करून जाणं गरजेचं आहे तर आम्ही त्या प्रक्रियेमध्ये सुरुवात केलेली आहे सन्मान्य खासदार धनंजय महाडिक साहेब आता दिल्लीत आहेत वन विभागाच्या मंत्री महोदयांशी त्यांची बैठक आज होऊन जाईल आणि आपण त्यावरती सुद्धा पुढे चर्चा करत आहे पण मी आपल्या सर्व म्हणजे मला तर मी तुम्हाला सांगू शकत नाही मला संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात नाही मला इंटरनॅशनल कॉल झाले होते म्हणजे आपले माझे काही आता सोशल मीडियाच्या माध्यमातून फॉलोअर्स आहेत मला बाहेर देशातून फोन आले होते की काही पण करा पण महादेवीला तुम्ही परत आणायला लागते आणि ह्या सर्व लोकांचे जे विचार होते त्या विचारांची ओढ मला इथं घेऊन आलेली आहे आणि इथून पुढं आता त्या तिला इथं घरी आणण्यासाठी जे काय करायला लागते ते आम्ही करणार कर आव्हान काहीही करण्याची आवश्यकता नाही कारण त्यांची इच्छाशक्ती जी आहे तिला परत आणण्यासाठी ही जेवढी मजबूत आहे की कुणाला काही करावं लागणार नाही ती येणारच आहे इथं हे मी सगळ्यांना विश्वास व्यक्त करू